नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्याबरोबर उन्हाळा स्पेशल लिंबू पुदिना प्रीमिक्सची रेसिपी शेअर करते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी मिक्सरच्या पॉटमध्ये वाटीभर फ्रेश पुदिन्याची पाने घेतली आहे आणि यामध्ये 3 ते 4 बर्फाचे खडे घेतले आहेत. आता हे चांगलं मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. बर्फाचे खडे घातल्यामुळे पुदिन्याचा रंग हा काळा पडत नाही व तो हिरवागारच राहतो. या ठिकाणी पुदिन्याची प्युरी तयार झाली आहे. आता गॅसवर पॅनमध्ये जवळपास 1.75 वाटी साखर घालायची. आता यामध्ये 0.75 वाटी पाणी घालायचं. साखर बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. आता साखर पाण्यात विरघळेपर्यंत याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यावर लो टू मीडियम फ्लेमवरती हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला या मिश्रणाचा कोणत्याही प्रकारचा पाक तयार नाही करायचा किंवा आपल्याला हे मिश्रणाला एक तार वगैरे नाही आणायची. फक्त आपल्याला हे मिश्रण 7 ते 8 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा विलायची पावडर घालायची आणि सर्व चांगलं ढवळून घ्यायचं. या लिंबू पुदिना सरबत प्रीमिक्समध्ये विलायची पावडरचा फ्लेवर खूपच छान लागतो. जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर हे मिश्रण थोडं दाटसर आलं आहे. आता गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपण सुरुवातीला तयार केली पुदिन्याची प्युरी घालायची व हे सर्व चांगलं ढवळून घ्यायचं आहे. कमी जास्त गॅस करत हे शिजवून घ्यायचं आहे. वर फेस आला की गॅस लगेच कमी करायचा आणि 5 ते 6 मिनिटं मी आता हे सर्व शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण फेस हा निघून गेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे संपूर्ण मिश्रण चांगलं गार होऊ द्यायचं आहे. मी या मिश्रणामध्ये कुठल्याही प्रकारचा फूड कलर हा वापरलेला नाही, तरीसुद्धा या मिश्रणाला पुदिन्याच्या प्युरीमुळे छान हिरवा रंग आलेला आहे. मी या ठिकाणी गॅस बंद केला आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चमच्यावर मी रेष ओढली तर ती मिक्स होत नाही, इतपत आपल्याला या मिश्रणाची कन्सिस्टन्सी हवी आहे. हे मिश्रण थंड झाल्यावरती अजूनच दाटसर येते. या ठिकाणी हे संपूर्ण मिश्रण थंड झालं आहे. आता आपण हे चाळणीवरती गाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व मिश्रण गाळून झालेलं आहे. आता यामध्ये अर्धवाटी लिंबाचा रस घालायचा. हा 3 लिंबांचा रस आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये 1 चमचा चाट मसाला सोबतच 1 चमचा भाजलेल्या जिऱ्यांची पावडर घालायची. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ व अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं लिंबू पुदिना सरबत प्रीमिक्स तयार झालेलं आहे. मी हे प्रीमिक्स काचेच्या बॉटलमध्ये कोरडी करून त्यामध्ये भरून घेतलं आहे. मी हे बॉटलमध्ये भरण्याआधी चाळणीने गाळून घेतलं होतं.
आता मी तुम्हाला या प्रीमिक्सपासून सरबत कसं करायचं ते दाखवते. त्यासाठी मी ग्लासमध्ये 3 बर्फाचे खडे घातले आहेत. आता यामध्ये तयार केलेलं प्रीमिक्स 3 चमचे घालायचं व पाणी घालायचं आणि सर्व हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये सब्जा बीसुद्धा घालू शकता. या ठिकाणी आपण लिंबू पुदिना प्रीमिक्सपासून अवघ्या 10 सेकंड्समध्ये गारेगार सरबत तयार झालेला आहे. तुम्ही हे प्रीमिक्स हवाबंद बरणीमध्ये सहज 3 महिने फ्रीज बाहेर स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये लिंबू पुदिना प्रीमिक्स नक्की ट्राय करून बघा आणि तुमचं प्रीमिक्स कसं झालं हे मला कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनीज किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.